तिथे हलव. हा.
नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आणि आत्ता सध्या मी माझ्या गावी ओळी या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आज प्लॅन केला आहे रतांबे काढायचा. फॅमिलीसोबत चाललो रतांबे काढायला. लेट झाला ॲक्च्युली, हा मे एंडिंग चालू आहे. या महिन्यामध्ये म्हणजे मेपर्यंत एंडिंगपर्यंत कोण रतांबे ठेवत नाहीत झाडावरती. सगळे ज्या ज्यांचे ज्यांचे आहेत ते सगळे काढलेले असतात. तरी मी आमच्या इकडे जे व्हाळ आहे तिथे मी जाऊन आता बघतो आहे झाडांवरती आहेत की नाही रतांबे. जर असतील तर काढणार, नसतील तर गप्प शांतपैकी घरी यायचा. तर बघूया आता. त्याच्या आधी मी जाता जाताना आमच्या इकडे जो काजीचं झाड लागतो आणि एक बिटकी आहे आंबा, म्हणजे बिटकीचा आंबा असतो, चोकून खा आपण खायला लागतो तो आंबा. खूप छान आंबा आहे तो. आणि तो आंबा आम्ही लहान असल्यापासून तो बघतो आहे की त्या आंब्याची चव किती छान आहे ती. तर आता बघूया त्या ठिकाणी जाता जाता भेटले असतील आंबे बिंबे ते पाडूया. ओके, तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. तर तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यापासून बघत असणार तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. Thank you so much. हे बघा इथे काजी पडलेत. हे बघा काजू पडले तिथे. हे बघा इथे एक पडलेलं आहे. हे आता उचले आपण. ते हे बघा हडे पोरं ना आंबे काढतात. हे बघा काठी मारतात वरती झाडावरती आणि आंबे पडतात, ते आम्ही उचलतो आता. <laughs> डोक्यावर पडला असता. हे बघा हे चोखणारे आंबे आहेत, हे असेच खातात. काट्या
ह्याच्यानी मारतात.
हा मार. काय गोड आहे यार आंबा, जबरदस्त आहे. हा बिटकीचा आंबा ना खूप लहानापासून आम्ही बघतो आंब्या. आम्ही सकाळची आणि दुपारची इथे यायचो या बिटकीच्या आंब्याखाली. काय गोड लागतो ना, मस्त. जुन्या आठवणी ताजे झाल्या. बघा ना मस्त आहे आंबा.
खाऊ काय गोड आहे. ह्यो आमचो बाने उचाळो असा. ह्यो ना पावसात पूर्ण हिरवोगार दिसता, हिरवं हिरवं दिसता. आणि हडे शेती करतात आणि हडे क्रिकेटच्या मॅची पण होत्या त्या ग्राउंडवरती. तर मी निघालो, आंबे खाऊन झाले माझे आणि काजी होते ते पण मला भेटल्या, पडलेले होते त्या. आता मी रतांबे शोधूक चालले आहे. तर मित्रांनो आम्हाला एक झाड मिळालं आता रतांब्याचा, पण त्याच्यावरती काही नव्हते, फक्त एक दोन रतांबे लागलेले होते. हे बघा ते लाल लाल झालेले दोन तीन आहेत, बाकीचे कच्चे होते, पण ऑलमोस्ट सगळं संपला इकडे, काढून गेलेत वाटतं कोणीतरी. झाडावरती काहीच नाही आहे, हे बघा सगळा साफ झाला आहे. लेट झाला आम्हाला यायला. बघा फणस धरलेत चांगले, मस्त आहेत रे, कापो आहे हो.
सुरी लावली आहे ना त्याका.
फणस ट्राय करत होते, येता की नाही खाली बघत होते, पण तो काही येऊक तयार नाही, कारण की काठी लावून तो पडणारा नव्हतो फणस, तरी मी ट्राय करत होते. मग ते एवढा करून झाल्यावरती मी बोलले आता निघूया, रतांबा गेल्या तर रतांबे भेटतात का ते बघूया. मग आम्ही वाटेक लागलो नंतर, फणस तसंच सोडले मी. या
मगाशी आवाज आले ना आंब्याचा, हे बघ हा पडला होता.
बिटकी.
कधी खाल्लं नाही कसं आंबट येते, गोड येते.
वाळ बघा सुकलाय, काहीच रतांबे भेटले नाही. फणस बघत होतो, फणस पण भेटला नाही, फक्त हून भेटला. चांगलं हून लागतं. सगळ्या गावात इल्यासारखं वाटलं पाहिजे ना मुंबईत गेल्यावरती. हे बघ गावातून इलो, कलर चेंज झाला याचा. म्हणजे तर आमचा व्हाळ हा पूर्ण नदी आहे, ही व्हाळ आहे ना, हा पूर्ण पावसामध्ये भरलेला असतो, पूर्णपर्यंत पाणी असतो. आता सगळे खडकं दिसतात त्याचे. अभी क्या करेंगे, एक ही पेप्सी खाएंगे तीन रुपये वाला, और घर पे जाएंगे. आंबे
जांभळं जांभळं बोलतो
त्यांच्यावर चढू काय,
जांभळे.
त्यांच्या झाडावर चढू काय?
चालले तर मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसते ना फळ फणसासारखा, ह्याचं नाव आहे चिवे. ह्याला चिवे असे म्हणतात. हा सेम टू सेम फणसासारखा दिसतो, बाहेरून काटे असतात त्याला आणि कलर पण सेम फणसासारखाच आहे बघा. पण हे खात नाहीत का?
क्रेनबेरी आहेत.
हा.
हा, हे बघ, या झाडाला आहे ते बघ, हे दाखव, हे दाखव, हे बघा फायनली आम्हाला भेटले. हे बघा, थोडे हिरवे आहेत, थोडे पकले लाल झालेले आहेत, थोडे हिरवे थोडे पक्के.
पकड काठी, पकड पकड जरा काठी पकड एक मिनिट.
बाकी सोड ना, बघा आहेत आहेत. तर मित्रांनो, खूप मेहनतीनंतर फायनली आम्हाला एक झाड सापडलेलं आहे रतांब्याचा आणि त्याच्यावरती भरपूर सारे असे रतांबे दिसत आहेत. आम्हाला वाटतं हा बस एक झाड आम्हाला भेटला, पुष्कळ झाला. एवढी मेहनत जी आम्ही केली आहे मगातपासून ते आम्हाला फळ भेटलाच फायनली.
पाड ना आधी.
हे गोळा करा, गोळा करा.
लिंबू बघा, लिंबू.
हे लिंबू आहे.
तू बॉटल सांभाळ बाबा तुझी, बाकी काय करू नको.
मी बॉटल का घेतली पण.
वाव, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे दाखव, सुनो, हे बघ, ह्याला दाखव.
हे आबा आबा आबा.
हा शाबास. हे बघा चांगले चांगले घ्या.
बंद आहे.
या दोघांना यांच्याकडे पण मार कॅमेरा
बंद आहे का?
दाखव ह्यांना.
हा घे.
हा हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा काय मस्त आहेत, लाल लाल आणि मोठमोठे आहेत. चार पाच झाडं फिरून झाल्यानंतर त्या पाचवा झाड आम्हाला भेटलेलं आहे. फणस भेटले पण ते काढले नाही. तर हे करवंद रतांबे बघा किती छान आहेत, त्या झाडाला चांगले लागलेले आहेत. धर. तर हॅलो,
ओ माझी बॉटल पकड नाही.
रतांबे माका काय काढू घेत नाही, तरी पण मी प्रयत्न केले काढूचा, काहीतरी वेगळा मजा करू का होईना गावाकीला, तर मग आपला ट्राय केले.
हे टाका.
तो बाई हा बघ, पडलेले भेटत बघा, शोधत राहा.
खाली घ्या.
कच्चे ते मोस्टली नाही पाडत आहे, जे पकले चांगले लाल लाल झाले तेच काढतो आम्ही. हे बघा, तुम्ही लक्ष द्या पोरांना.
पिशवी धुतली पाहिजे आपली मस्त.
एक फुटलं बघ.
असं काय नाही फुटलं, ते वजनाने फुटलं.
ए तो बघ ला काळा झाला. काय काय त्या साईडला पडले, कच्चे पण आहेत खूप.
किती
त्या साईडला आहे.
वाव, हे बघा मस्तच ना. आता भेटले तर भरपूरच भेटले.
दे बेटा इकडे. हे बघा
वाव, म्हणजे इथे मस्त मस्त आहे ना.
मस्त मस्त तांबे.
तर मित्रांनो बाकीचे जे होते ना रतांबे ते खूप वरती असल्याकारण मला ना हात पोचत नव्हता माझा खाली उभा राहताना, म्हणून मी त्या खडकांवरती उभा राहायला गेलो आणि तिथून मी रतांबे काढायला लागलो.
पुढे घे काठी, पुढे आहे बघ. हा तिथे, हा तिथे हलव. हा हा, परत डोक्यावर पडला.
पडला काय?
मित्रांनो हा बघा व्हाळ, आता पाणी पूर्ण आटलं आहे आता. ह्या व्हाळात आम्ही लोक आंघोळ करायला यायचो लहान असताना, मोठे असताना पण येतोच, पण आता हा पूर्ण आटला आहे पाणी. तर मित्रांनो हे बघा, एका झाडाला आम्हाला एवढे रतांबे मिळाले. पाच झाड फिरालो आम्ही, पाच झाड फिरालो आम्ही, तर पाचव्या झाडानंतर सहावा झाड आम्हाला हा रतांब्याचा मिळाला. आणि त्याच्यावरती खूप सारे रतांबे लागलेले होते, हिरवे होते आणि लाल होते. लाल आणि हिरवे पण काढले आम्ही थोडेफार, तर बाकीचे होते ते खूप वरती होते, त्याच्याकारण आम्हाला हात पोचत नव्हता माझा आणि काठी पोचत नव्हती. तर जेवढे भेटले तेवढे आम्ही काढले. आता ह्याचा आम्ही आगूळ बनवणार आणि कोकम ज्यूस बनवणार आहे. तर तुम्हाला असेच अजून माझे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. चॅनलला पहिल्यांदा बघतायत माझ्या तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि असेच तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पण भेट बघायचे असतील तर लवकर लवकर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, take care. हां.